सध्याच्या फास्टफूडच्या जमान्यात नैसर्गिक शेती ही विषमयुक्त अन्न देणारी, शेती कृषीतज्ञ सुधाकर पाटील यांचे जयसिंगपूर येथील वक्तव्य. जयसिंगपूर येथील घोडावत कन्या महाविद्यालयात कृषी पद्मभूषण सुभाष पाळेकर यांच्या शून्य खर्चाची व आध्यात्मिक शेती यावर चार दिवसीय कार्यशाळा पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना कृषीतज्ञ सुधाकर पाटील यांनी रासायनिक शेतीच्या वापरामुळे सध्याचा जमाना फास्टफूड होऊन त्याच्या मानवी जीवनावर घातक परिणाम होत आहे. हे रोखण्यासाठी शेतकऱ्यांनी शून्य खर्चाची व आध्यात्मिक शेतीचा अवलंब करावा असे सांगितले. तर निवृत्त अभियंता एस बी चौगुले यांनी शिरोळ तालुक्यासह परिसरातील सीमा भागातही नैसर्गिक शेतीबाबत प्रशिक्षण देऊन यापुढे ही संकल्पना एक चळवळ म्हणून उभी करून त्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी प्राचार्य गुरुनाथ फवरे, वसंत बागल आदींनी मनोगते व्यक्त केली. यावेळी प्रमोद चौगुले, विनायक पाटील यांच्यासह शिरोळ व हातकणंगले तालुक्यातील शेकडो शेतकरी सहभागी झाले होते.
भक्कम असं करायचं आहे आणि प्रत्येक गावात पोहोचायचं आहे त्या दृष्टीने. आणि हा व्हिडिओ शिबिर जरी असलं तर त्यातून आपण बरंचसं आपल्याला मार्गदर्शन होईल याची मी खात्री देतो. आणि यापुढे ज्या वेळेला आपल्याला प्रत्येकाला कोणालाही हे हे काही अडचण असेल तर मला फोन करायला हरकत नाही. आपल्याकडे माझे फोन नंबर आहेत, ते करावं. आणि अशाच प्रकारे आता या वेळेला आमचं नियोजन थोडं हे.
यांनी आपल्या संशोधनातून जगासमोर ही एक जगासाठी एक देणगी दिलेली आहे. चाळीस आज आपल्याकडे चाळीस एक लोक इथं आलेले आहेत सर. तर सुभाष पाळेकर सरांनी देखील चाळीस लोकांपासून सुरुवात केलं होतं. त्यांच्या पहिल्या शिबिराला चाळीस लोक आले होते. आज ती संख्या पन्नास लाखाला पोहोचलेली आहे. इतक्या गतीनं हे सगळं चालू आहे की पाळेकर सर स्वतः इतक्या ग्राउंड लेवलपर्यंत आता पोहोचू शकत नाही आहेत. संपूर्ण विश्व कव्हर करतायत, संपूर्ण जगभर त्यांना या कार्यक्रमासाठी बोलवलं जातं.